एखादा पदार्थ नव्याने शिकताना अथवा येत असलेला पदार्थ झटपट आणि चविष्ट होण्यासाठी या किचन टिप्स तुम्ही फॉलो करू शकता. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या Mohinita's किचनला. एखादा नवीन पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा, त्यासाठी लागणारं साहित्य गोळा करून ठेवा, योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्यायची आहे. दुसरी टिप आहे, भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. आपली तिसरी आजची टिप आहे, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घालायचं आहे, म्हणजे अगदी पटकन ते शिजतात. आपली चौथी टिप अशी आहे की स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही गरम पाणी करून ठेवू शकता, म्हणजे भाजी किंवा आमटी शिजण्यासाठी वेळ हा कमी लागतो आणि गरम पाण्यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते. पाचवी टीप आहे की भाजीसाठी लागणारे वाटण आठवडाभरासाठी किंवा दोन तीन दिवसांसाठी तयार करून तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये. सहावी टीप आहे की लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ हा कमी लागतो. सातवी टीप अशी आहे की शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचं कूट टाकणे सोपे जाते. आजची आठवी टीप आहे, खोबरे खवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो पूर्ण खवून फ्रीजमध्ये ठेवा, ज्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येतो. नववी टीप, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर करायचा आहे. दहावी टीप आहे की गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत. आजची अकरावी टीप, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटं कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहे. आजची अकरावी टीप अशी आहे की शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना आपण थोडंसं शेंगदाण्यांना पाण्याचा हात हा लावून घ्यायचा आहे. बारावी टीप आहे की कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर पंधरा मिनटं आपण कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करायचे आणि पाण्यात भिजत ठेवायचे आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा कांदा ठेवू शकता. तेरावी टीप, कोथिंबीर जास्त काळ टिकण्यासाठी ती निवडून मऊ कपड्यात किंवा कागदामध्ये तुम्ही गुंडाळून ठेवू शकता फ्रीजमध्ये. आजची चौदावी टीप, लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळे आणि भाज्या चिरताना चाकूची धार ही कमी होत नाही आणि केव्हाही लाकडी चॉपिंग बोर्ड वापरलेला चांगलाच असतो आपल्या किचनमध्ये. पंधरावी टीप आहे की सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आधी, म्हणजे अगदी पटकन तो कापला जातो. आजची सोळावी टीप, पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढई चांगले गरम करून घ्या. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही, खूप जास्त तेलकट आपली पुरी होऊ शकते. आजची सतरावी टीप, तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई किंवा जिरं टाकायचं आहे, म्हणजे छान अगदी कडकडीत फोडणी बसते. आजची अठरावी टीप, तळणीचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात तुम्ही चिमूटभर मीठ टाकू शकता. आजची एकोणीसावी टीप म्हणजे ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलापेक्षा तुपाचा वापर हा जास्त प्रमाणामध्ये करायचा आहे.
आजची विसावी टिप अशी आहे की टोमॅटो संपले असतील किंवा कमी असतील तर तुम्ही टोमॅटोच्या ऐवजी टोमॅटो केचपचा सुद्धा वापर हा भाजीमध्ये करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते भाजीला. आजची एकविसावी टिप अशी आहे की भाजीच्या रश्श्यात मीठ जास्त पडले तर त्यात उकडलेला बटाटा तुम्ही टाकू शकता. पाच मिनिटांनी तुम्ही हा बटाटा काढून टाकायचा आहे. बटाट्यामुळं भाजीतलं खारटपणा कमी होतो आणि भाजीच्या रश्श्यातला खारटपणा हा निघून जातो. बावीसावी टिप, बटाटे जास्त प्रमाणात उकडले असेल तर ते फ्रीजमध्ये ठेवा, नंतर तुम्ही सँडविच पराठ्यामध्ये वापरू शकता. आजची तेविसावी टिप अशी आहे की वाटणाचा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात तुम्ही वरून थोडंसं मीठ घालून तो फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आजची चोवीसावी टिप अशी आहे की मिरची जास्त काळ टिकण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तुम्ही तिचे देठं काढून मगच डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे बराच काळ मिरची आपली फ्रेश राहील. निरोगी राहण्यासाठी तुमचं स्वयंपाकघरसुद्धा तितकं स्वच्छ आणि निर्जंतुक असायला हवं. त्यासाठी तुम्ही ह्या किचन टिप्स फॉलो करू शकता. तुम्ही ह्यातली कुठली किचन टिप फॉलो करता ती सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तसंच तुम्हाला आजची ह्यातली कुठली टिप सगळ्यात जास्त आवडली ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. अशाच नवनवीन टिप्ससाठी, रेसिपीजसाठी mohinita's किचनला नक्की फॉलो करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह, नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.